हिंदू समाजाचं संघटन आणि चारित्र्यसंपन्न व्यक्ती निर्माण या विचारातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. चारित्र्यसंपन्न व्यक्ती निर्माण करणं म्हणजे काय, तर समाजात नैतिक मूल्य, सदाचार, सुसंस्कारयुक्त व्यक्तींची जडणघडण करणं आणि अशी तरुण पिढी ही आजच्या काळाची गरज आहे. मुळातच समाज प्रबोधन, समाज परिवर्तन ही प्रत्येक काळाची गरज असते, पण वेळ काळानुसार मुद्दे वेगवेगळे असतात, समस्या वेगळ्या असतात. समाज स्वास्थ्यासाठी प्रबोधन ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि याविषयी भैयाजी जोशी यांनी अतिशय महत्त्वपूर्ण सांगितलंय.
खरं म्हणजे अशा प्रकारचं काम हे हजारो वर्षापासून देशामध्ये कोणी ना कोणी करत आलेले आहेत. मग ते साधू संत असतील, संन्यासी असतील, गुरुकुल असतील, मठ आश्रम असतील, मोठी मोठी देवालयं असतील, समाज सुधारक म्हणून एक फळी उभी राहिली, त्यांनी पण हे काम केलेलं आहे. आणि हे काम खऱ्या अर्थाने जर म्हटलं तर कधीही अप्रासंगिक होणारं काम नाही, कारण अशा प्रकारची जागृती आणि अशा प्रकारचा एक संस्कार देण्याची व्यवस्था ही समाजामध्ये स्थायी रूपाने आवश्यक असते. कारण कोणताही प्रवाह किती जरी शुद्ध असला तरी त्याचं प्रदूषण होऊ शकतं. ते बाह्य परिस्थितीवरती अवलंबून आहे. बाहेरच्या विविध प्रकारच्या शक्तींच्यामुळे काही गोष्टी होत असतात आणि म्हणून हे समाजातलं हे शुद्धीकरणाची प्रक्रिया ही निरंतर चालण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे संघ कदाचित संघ या नावाने असणार नाही, पण संघ आज जे करतोय अशा प्रकारचं काम कधीच अप्रासंगिक होणार नाही. कारण दोष येत राहणार आणि दोष निर्मूलन करत राहावं लागेल, तरच समाज हा स्थिर रूपाने जे हिंदू समाजाला करायचं आहे ते करण्याकरता, आणि ते करायचं आहे म्हणजे काय, तर विश्वकल्याणाचं काम करायचं आहे. तर विश्वकल्याणाचं काम करणारी ही शक्ती ही कायम विश्वकल्याणाकरता आवश्यक असणार आहे. आणि म्हणून आज जरी कृत्रिमप्रमाणे हे संघ नावाचं काम चालू असलं तरी संघ संस्थापकाच्या मनामध्ये हाच भाव होता की हे काम प्राचीन काळापासून चालू आहे, ते आज नव्या पद्धतीने फक्त मी समाजासमोर आणलं आहे. पद्धती बदलत राहतील, पण ज्या कामातून जे परिणाम साधायचे ते परिणाम साधण्याकरता हे काम निरंतर चालू राहील. त्यामुळे मी ते कुठल्याही काळामध्ये बांधलेलं नाही, कुठल्याही परिस्थितीमध्ये ते दुर्बळ होता कामा नये असा प्रयत्न आहे. अशी एक सहज शक्ती जर निर्माण झाली तर मला असं वाटतं की कृत्रिम व्यवस्थेची आवश्यकता असणार नाही आणि सहजपणाने समाज परिसरातल्या वातावरणातून निरंतर शुद्ध प्रक्रियेमध्ये कायम राहील आणि तशा प्रकारची शक्ती राहिली पाहिजे, ती शक्ती स्थिर होत जाईल. त्यामुळे मला असं वाटतं की हजारो वर्षांच्या प्रक्रियेमधलाच एक भाग म्हणजे संघ आहे. पुढच्या काळामध्ये हेच काम कुठल्या ना कुठल्या स्वरूपात निश्चितपणे चालू राहील, कारण हे ईश्वरानेच दिलेलं काम आहे, ते कधीही अप्रासंगिक होणार नाही असं मला वाटतं.